नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अक्कलकोटमध्ये आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. मेष राशी. या राशीच्या लोकांचा आजचा दिवस तुम्हाला खूप व्यस्त ठेवणार आहे, पण तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्याही चांगल्या प्रकारे पार पाडाल. तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार परिणाम देखील मिळतील. मालमत्तेच्या खरेदी विक्रीशी संबंधित सुरू असलेल्या समस्यांचे निराकरण होईल. विद्यार्थी अभ्यासात पूर्ण लक्ष देतील. एखाद्या मित्राच्या किंवा नातेवाईकाच्या वागण्यामुळे तुम्हाला काही समस्यांना सामोरे जावे लागू शकते. तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवा. आज जमिनीशी संबंधित कोणतेही काम पुढे ढकलणे चांगले. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलताना आज यशाच्या उत्साहात करिअरमध्ये चुकीची ध्येये निवडू नका. नोकरीत वरिष्ठांच्या मदतीने कोणतीही समस्या सोडवली जाईल. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायाशी संबंधित कोणताही निर्णय घेताना अत्यंत सावधगिरी बाळगावी लागेल. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज काही काळापासून सुरू असलेल्या आरोग्यविषयक समस्यांपासून आराम मिळेल. आजचा उपाय, आज दुर्गा देवीला तुपाचा दिवा लावावा. वृषभ राशी. आज या राशीच्या लोकांचे घर आणि व्यवसाय दोन्हीमध्ये योग्य सामंजस्य असेल आणि यामुळे तुम्हाला चांगले परिणाम देखील मिळतील. कुटुंब आणि समाजात तुमचे वर्चस्व कायम राहील. मित्राच्या प्रयत्नांमुळे काही प्रलंबित पैसे देखील वसूल होऊ शकतात. यावेळी तुम्हाला इतर दिवसांपेक्षा जास्त मेहनत करावी लागू शकते. मित्राच्या नकारात्मक कार्यामुळे मनात काही तणाव राहील. सकारात्मक राहा. राजकीय व सामाजिक कार्यापासून अंतर ठेवा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्ही तुमच्या ऑफिसमधील प्रलंबित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. लवकरच प्रमोशन मिळण्याचीही शक्यता आहे. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक क्रियाकलाप व्यवस्थित राहतील. नवीन संपर्क देखील प्रस्थापित होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज उष्ण आणि थंडीमुळे खोकला, सर्दी यांसारख्या समस्या वाढू शकतात. आजचा उपाय, आज श्रीकृष्णाला दूध अर्पण करा. मिथुन राशी. आज या राशीच्या लोकांचे आर्थिक नियोजनाशी संबंधित कोणतेही उद्दिष्ट साध्य होणार आहे, त्यामुळे तुमच्या मेहनतीला अजिबात कमी पडू देऊ नका.
नात्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होईल आणि सकारात्मक परिणाम दिसून येतील. महिला व्यस्त असूनही वैयक्तिक कामासाठी वेळ काढतील. ऐकलेल्या गोष्टींवर विश्वास ठेवू नका, अन्यथा गैरसमजामुळे अशांततेचे वातावरण राहील. निरुपयोगी कामात वेळ घालवल्यामुळे तुमची काही महत्त्वाची कामे अपूर्ण राहू शकतात, हे युवकांनी आणि विद्यार्थ्यांनी विशेषतः लक्षात ठेवावे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज खाजगी क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांना त्यांचे टार्गेट वेळेवर पूर्ण करावे लागतील. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसायात प्रलंबित असलेली कोणतीही कामे आज पूर्ण होतील. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं तर आज जास्त ताणामुळे डोकेदुखी आणि थकवा येण्याची समस्या वाढेल. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांची नातेवाईकांशी मेलभेट होईल. यावेळी आपले ध्येय साध्य करणे हे आपले प्राधान्य असेल आणि आपल्याला यश देखील मिळेल. काही धार्मिक किंवा सामाजिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधी मिळेल. नातेसंबंध मजबूत करण्यात तुमचे विशेष योगदान असेल. कोणताही व्यवहार करताना काळजी घ्या, अगदी लहानशा निष्काळजीपणामुळेही नुकसान होऊ शकते. आज मुलांच्या हालचालींवरही बारीक लक्ष ठेवण्याची गरज आहे. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना बदलीशी संबंधित काही चांगली बातमी मिळू शकते. प्रगती देखील शक्य आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचं झालं तर आज व्यवसायात नशीब पूर्ण साथ देत आहे. कोणत्याही प्रकारच्या भागीदारीसाठी वेळ अनुकूल आहे. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज तुम्ही पद्धतशीर दिनचर्या ठेवा. कामाच्या जास्त ताणामुळे शारीरिक आणि मानसिक थकवा जाणवेल. आजचा उपाय, आज श्री रामरक्षा स्तोत्राचा पाठ करा. सिंह राशी. आज या राशीच्या लोकांचा छान दिवस जाईल. दिनचर्या सुधारण्याचे प्रयत्न बऱ्याच अंशी यशस्वी होतील. कौटुंबिक किंवा व्यवसायाशी संबंधित विशेष कामांबाबत तुम्हाला काही ठोस आणि महत्त्वाचे निर्णय घ्यावे लागतील आणि तुम्ही यशस्वीही व्हाल. परदेश प्रवासाशी संबंधित उपक्रमही होतील. कोणतेही वादग्रस्त प्रकरण परस्पर चर्चेने सोडवण्याचा प्रयत्न करा. आर्थिक बाबतीतही सावधगिरी बाळगावी लागेल. मालमत्तेशी संबंधित वाद आणि भावांसोबतचे विभाजन कोणाच्या तरी मदतीने मिटतील. परस्पर संबंध बिघडू नका.
नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर येणाऱ्या दिवसात तुम्हाला नोकरीत पदोन्नती संभवते, परंतु तुमच्या कामाचा ताणही वाढेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर जर तुम्ही व्यवसायात कोणतेही नवीन काम सुरू केले असेल तर त्यात तुम्हाला कठोर परिश्रमानंतर यश मिळेल, त्यामुळे तणाव घेऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर या ऋतूत खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. आजचा उपाय, आज भगवान श्री रामाला फळे अर्पण करा. कन्या राशी. आज या राशींच्या लोकांची सामाजिक क्षेत्रातील तुमच्या कार्यामुळे तुमची प्रतिष्ठा कायम राहील आणि जनसंपर्क मजबूत होईल. तुमची कोणतीही योजना अंमलात आणताना त्यातील सर्व पैलूंचा विचार करा, यामुळे तुमच्यासाठी नफ्याचे नवीन मार्ग मोकळे होतील. आर्थिक स्थितीही मजबूत होईल. तुम्हाला तुमच्या अनावश्यक खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागू शकते. काही विरोधक ईर्ष्येपोटी तुमच्या विरुद्ध नकारात्मक अफवा पसरवू शकतात, त्यामुळे सावध राहा. कुटुंबातील वरिष्ठांचा सल्ला आणि मार्गदर्शन अवश्य पाळा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांनी सहकाऱ्यांसोबतचे संबंध बिघडू नयेत. व्यवसाय करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यवसायात व्यस्त राहाल. कलात्मक आणि माध्यम क्षेत्राशी संबंधित व्यवसायात आज अनपेक्षित नफा अपेक्षित आहे. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज शरीरात अशक्तपणा जाणवेल. तुमची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत ठेवा, अन्यथा तुमचे जुने आजार पुन्हा उद्भवू शकतात. आजचा उपाय, आज भगवान प्रभू रामला तुपाचा दिवा अर्पण करा. तुला राशी. आज या राशीच्या लोकांनी काम पूर्ण होईपर्यंत आळस टाळा. सकाळची वेळ चांगली राहील. उत्पन्न चांगले होईल आणि तुम्हाला सहकार्यही मिळेल. मुले अनुकूल असतील आणि चांगली बातमी मिळेल. दुपारी वाहन चालवताना निष्काळजीपणा करू नका. वादांपासून दूर राहा. संध्याकाळी तुम्हाला आर्थिक लाभ मिळू शकतो. व्यवसाय सामान्य राहील आणि कामाच्या ठिकाणी चांगले वातावरण राहील. भविष्यासाठी नियोजन करण्यात व्यस्त असाल. तुम्हाला तुमच्या जीवनसाथीकडून सहकार्य मिळेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज नोकरदार लोकांना त्यांच्या उत्कृष्ट कामामुळे काही मोठे यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यवसायात नवीन काम सुरू करण्यापूर्वी त्याची योग्य रूपरेषा तयार करा.
यावेळी तुम्ही तुमच्या व्यवसायात केलेल्या मेहनतीचे अनुकूल परिणाम मिळतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणाव आणि चिंतेमुळे तुमचे मानसिक आणि शारीरिक आरोग्य प्रभावित होऊ शकते. आजचा उपाय, आज हनुमानजींना अत्तर अर्पण करा. वृश्चिक राशी. आज या राशीचे लोकांना आर्थिक दृष्टिकोनातून दिवस खूप अनुकूल असेल. आज तुम्हाला कुटुंबातील कोणाची तरी मदत करावी लागू शकते. तुमच्या वैयक्तिक आयुष्यात तुम्हाला मिळणारी प्रसिद्धी बाहेरील लोकांशी चर्चा करू नका. मित्रांसोबत चांगले संबंध असूनही तुम्हाला एकटेपणा जाणवेल. तुमच्या आणि तुमच्या कुटुंबातील अंतर कमी करा. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज ऑफिसमधील कामातून प्रकल्प पूर्ण करण्यात यश मिळेल. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिक कामात वाढ करण्यासाठी योजना आखल्या जातील. आर्थिक व्यवहारात सावधगिरी बाळगणे आवश्यक आहे. तुमच्या कर, कर्ज इत्यादींशी संबंधित फाईल्स पूर्ण ठेवा. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणाव आणि नकारात्मक परिस्थितींपासून स्वतःला दूर ठेवा. आजचा उपाय, आज हनुमानजींना तेलाचा दिवा लावावा. धनु राशी. आज या राशीच्या लोकांचे कृतींमुळे आर्थिक स्थिती सुधारेल. तुमच्या गरजा खूप वाढताना दिसतील. यावेळी आपण प्रयत्न केले तरीही आपण कोणतीही मोठी खरेदी करू शकणार नाही. यामुळे आपल्या कुटुंबातील सदस्यांना राग येऊ शकतो. कुटुंबातील सदस्य एकमेकांशी गैरवर्तन करणार नाहीत याची काळजी घेणे महत्त्वाचे ठरेल. नोकरदारांविषयी बोलायचे झाले तर आज कामाच्या ठिकाणी एखादा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी तुम्हाला खूप मेहनत करावी लागू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर व्यावसायिकांनी यावेळी व्यवसायात कोणतेही नवीन काम सुरू करताना कोणत्याही प्रकारची जोखीम घेऊ नका. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज तणावपूर्ण परिस्थितींपासून स्वतःला दूर ठेवा. ॲलर्जी किंवा संक्रमणाशी संबंधित समस्या दूर होण्यास वेळ लागेल. आजचा उपाय, आज भगवान शंकराला खीर अर्पण करा. मकर राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस आनंददायी जाईल. नियोजन व शिस्तीने कामे होतील. जर पैसे उधार दिले असतील किंवा कुठेतरी अडकले असतील तर ते परत येण्याची शक्यता आहे. राजकीय संबंध तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. आज तुम्ही तुमचे काम आणि योजना व्यवस्थितपणे पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
कारण एखाद्याचा चुकीचा सल्ला तुम्हाला गोंधळात टाकू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल बोलायचे तर आज नोकरदार लोकांना त्यांचे लक्ष्य साध्य करण्यात अडचणी येतील, परंतु उच्च अधिकाऱ्यांची मदत तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकते. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज तुम्हाला व्यवसायाच्या कामकाजात काही बदल घडवून आणण्याची गरज आहे. तुमचे नियोजित काम वेळेवर पूर्ण होतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज निरोगी राहण्यासाठी तुमचा दृष्टिकोन सकारात्मक ठेवणे आवश्यक आहे. चुकीचे विचार तुमच्यामध्ये नैराश्य आणि कमी मनोबल यासारखी परिस्थिती निर्माण करू शकतात. आजचा उपाय, आज महादेवाची पूजा करावी. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांना वरिष्ठांकडून काही मोठी जबाबदारी मिळू शकते. आज दुपारी महत्त्वाची माहिती मिळू शकते. तुमचे महत्त्वाचे काम पूर्ण होऊ शकते. उत्पन्नाचे स्रोत वाढतील. धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यातही तुम्हाला रस असेल. विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाशी संबंधित समस्यांचे समाधान मिळेल. कामाचा अतिरेक आणि व्यस्ततेमुळे थोडी चिडचिड होऊ शकते. तुमच्या वैयक्तिक कामाकडे लक्ष देण्याबरोबरच नातेसंबंधांसाठीही वेळ काढणे गरजेचे आहे, हे लक्षात ठेवा. नोकरी करणाऱ्यांविषयी सांगायचं तर आज सरकारी नोकरदारांना काही अडचणी येऊ शकतात, काळजी घ्या. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज भागीदारीशी संबंधित व्यवसायात तुमचे निर्णय सर्वोच्च असतील. आरोग्याबाबत बोलायचे झाले तर आज आरोग्याशी संबंधित कोणत्याही जुन्या समस्येपासून तुम्हाला आराम मिळेल. तरीही आरोग्याबाबत बेफिकीर राहू नका. आजचा उपाय, आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जपमाळ करा. मीन राशी. आज या राशीच्या लोकांना एखाद्या खास व्यक्तीकडून तुम्हाला फायदा होऊ शकतो, त्यामुळे इतरांच्या सल्ल्याकडे लक्ष द्या. मालमत्तेच्या खरेदी विक्रीशी संबंधित कोणतीही योजना सुरू असेल तर त्याच्याशी संबंधित कामांना गती मिळेल. चांगल्या आर्थिक स्थितीमुळे तुम्ही दिवसभराचा थकवा विसराल. आज वाद सारखी परिस्थिती उद्भवू शकते, त्यामुळे अनेक सामाजिक परिस्थितींपासून दूर राहून केवळ आपल्या कामावर लक्ष केंद्रित करणे चांगले. जास्त विचार करणे आणि त्यात वेळ घालवणे तुमच्यासाठी हानिकारक ठरेल. नोकरी करणाऱ्या लोकांबद्दल सांगायचं तर आज नोकरदारांना त्यांचे टार्गेट पूर्ण करण्यात यश मिळेल. पदोन्नतीच्या संधीही मिळू शकतात. व्यापारी लोकांबद्दल बोलायचे झाले तर आज व्यावसायिकांना आज प्रलंबित पेमेंट मिळण्याची दाट शक्यता आहे.
तसेच सर्व कामे सुरळीतपणे पार पडतील म्हणून तुमची सर्व मेहनत आणि लक्ष फक्त तुमच्या कामावर केंद्रित करा. तुमच्या आरोग्याविषयी बोलायचं झालं तर आज धावपळ केल्यामुळे तुम्हाला थकवा आणि अशक्तपणा जाणवू शकतो. तसेच योग्य विश्रांती घेणे आवश्यक आहे. आजचा उपाय, आज भगवान रामाला सुगंधी फुले अर्पण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.